पारधमध्ये तलाठ्यासाठी लाच स्वीकारताना दलाल एसीबीच्या जाळ्यात, तलाठी फरार, तीन हजारांच्या लाचेची केली होती मागणी. भोकरदन तालुक्यातील पारध बुद्रुक येथील एका महिलेच्या जमिनीचा फेरफार करण्यासाठी पारध सजाचे तलाठी अभय मधुकरराव कुलकर्णी यांनी संबंधित महिलेकडे तीन हजार रुपये लाचेची मागणी केली होती. मात्र सदर रक्कम देण्याची इच्छा नसल्याने त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधून या संदर्भात तक्रार केली होती. दरम्यान सोमवारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक संदीप आटोळे, अप्पर पोलीस अधीक्षक मुकुंद आघाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक बी एम जाधवर, पोलीस अंमलदार भालचंद्र बिनोरकर, गणेश चेके, अशोक राऊत यांनी सकाळी पारध तलाठी कार्यालयात सापळा रचून तडजोडीअंती ठरलेली लाच रक्कम रुपये पंचवीसशे स्वीकारताना तलाठी कुलकर्णी यांचा खाजगी दलाल कृष्णा गणेश दळवी, राहणार येवला, तालुका जाफराबाद याच्यामार्फत स्वीकारताना रंगेहात पकडले. याबाबत मिळालेली माहिती अशी की पारध येथील तक्रारदार यांनी त्यांच्या आईने खरेदी केलेल्या जमिनीचा फेरफार करायचा म्हणून तलाठी कुलकर्णी यांच्याकडे विनंती केली. मात्र या कामासाठी तीन हजार रुपये द्यावे लागतील अशी लाचेची मागणी केली. तडजोडीअंती अडीच हजार रुपये देण्याचे ठरले. ती लाचेची रक्कम स्वीकारताना तलाठी कुलकर्णी यांनी ठेवलेला खाजगी दलाल कृष्णा दळवी यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने जाळ्यात ओढले. Ab Tak News Maharashtra साठी मुस्तफा पठाण, जालना.